ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपण पाहणार आहोत की ग्रहण आणि आपलं मानवी जीवन यावर काय विपरीत परिणाम होतो हे थोडक्यात आपण पाहणार आहोत. जास्त विस्तारित नाहीत बोलणार, कारण तुम्हाला वेळ नाही, मला पण वेळ नाही, कारण उद्या अमावस्या आहे आणि त्याच्या तयारीत आहे मी सध्या. तर त्यासाठी मी थोडक्यातच सांगणार आहे तुम्हाला. कारण हे सांगण्याचं कारण सुद्धा काय की आपल्याकडे तसे मॅसेज आले, फोन आले की महाराज म्हणले उद्या शनी अमावस्या आहे आणि ग्रहण पण आहे, मग काय पथ्ये पाळायचे वगैरे याविषयी त्यांनी विचारलेलं आहे. तर त्याबद्दल मी बोलतोय तुम्हाला. तर काय असतं की ग्रहण काळामध्ये वृद्ध वयस्कर माणसं, आजारी माणसं अथवा गरोदर स्त्रिया याच्यावर खूप विपरीत परिणाम होतो. बऱ्याच वेळेस ग्रहणामध्ये आपण जर अन्न भक्षण केलं तर त्याचा शरीरावर वाईट परिणाम होतो. त्यानंतर जर स्त्रियांनी त्या काळामध्ये ग्रहणाच्या काळात जर पथ्ये नाही पाळले तर त्याचा परिणाम त्यांच्या बाळावर होतो. जर एखाद्या वेळेस लहान बाळ असतील तुमच्याकडे, तुम्ही गरोदर नसाल, अगर बाळ जरी लहान असेल तर त्या काळामध्ये त्याला म्हणजे काही खाऊ घालायचं नाही. जसं तुम्ही काही खाऊ घालता तसा त्याच्या शरीरावर वाईट परिणाम होतो. आणि स्वतःही खायचं नाही. ज्या गरोदर माता आहेत त्यांनी जरी काही खाल्लं अथवा पथ्ये नाही पाळले तर त्यांच्या आतील बाळावर, गर्भामधल्या बाळावर त्याचा विपरीत परिणाम होतो, व्यंग होऊ शकतं अथवा काही प्रकार होतात. एखादा अवयव सुद्धा म्हणजे असला तरी ते नाहीसा होऊ शकतो. काही होतं, होतं म्हणजे होतं. आता काही विज्ञानी लोक मानत नाहीत ह्या गोष्टीला, पण सत्य आहे.
तुम्हाला मी भीती वगैरे काही घालत नाही, काही नाही, पण सत्य आहे, सत्य ते सत्यच. जर तुमचे पूर्वज कुणी असतील, पूर्वीचे लोक असतील, वयस्कर माणसं असतील, त्यांना विचारा तुम्ही. कारण आधुनिक काळामध्ये बरेच जण मानत नाही त्या गोष्टी, पण त्याचा वाईट परिणाम होतो एवढंच खरं. आता उद्या अमावस्या आहे, शनी अमावस्या आहे विशेष. आणि अमावस्याच्या काळात सुद्धा, आपलं एरवी सुद्धा अमावस्येच्या काळात सुद्धा आपण कुठले समजा कामं असतात, लोखंडाच्या संदर्भात जे काही कामं असतील तर अजिबात करू नये ते. अपघात होण्याची दाट शक्यता राहते, कारण अमावस्या म्हणजे एक काळ रात्र थोडक्यात. कारण चंद्र त्या दिवशी अजिबात दिसत नाही. आणि जे बाधित असतात लोक त्यांना त्याचा वाईट परिणाम सोसावा लागतो. अथवा हे जे अतृप्त आत्मे असतात, हे अतृप्त आत्मे हे भटकतात, त्यांचे जे नातलग असतात त्यांच्याकडे ते येतात, त्यांच्या घरामध्ये प्रवेश करतात, त्यांच्या सभोवताली राहतात. म्हणून मी तुम्हाला एक सोपी पद्धत सांगत असतो की अमावस्या दिवशी त्यांना नैवेद्य ठेवत जा. नैवेद्य ठेवायचं तर मी प्रत्येक वेळेस सांगतो, प्रत्येक अमावस्येच्या अगोदर मी सर्वांना सांगतो की बाबा त्यांना नैवेद्य ठेवत जा, म्हणजे तुम्हाला जर काही अडीअडचणी असतात, समस्या असतात, त्या दूर होतात, त्यांना तृप्त करा. आणि अशी काही अवघड पद्धत नाही ते काही नैवेद्याची. आपण हे एखादं समजा भाजी पोळी काय जी करतात ते करू शकतात. एखादा गोड पदार्थ करायचा, थोडासा भात करायचा, आळणी असावा तो. आणि जर तुम्ही जोडीनं असाल तर दक्षिणेकडे तोंड करून ते बसावं. घरामध्ये अगोदर नारळ फोडून घ्यावं. आणि दक्षिणेकडे तोंड करून बसल्यानंतर त्या ताटामधील ती घास दोनदा दोनदा मोडायचा, त्याच्यात ठेवायचा, पाणी फिरवायचा, नमस्कार करायचा, ओम पितृदेवताय नमः हा मंत्र बोलायचा 3 वेळेस. आणि पुन्हा प्रार्थना करायची की तुमचा आशीर्वाद असू द्या, तुमची जशी सेवा करता येते तसं आम्ही करू, असं म्हणून नमस्कार करायचा. आणि ते ताट आपल्या गच्ची पत्रेवर उंचीवर ठेवायचं, जेणेकरून पक्षी खातील अशा ठिकाणी. ही एक पद्धत आहे, छोटी पद्धत आहे आणि चांगली पद्धत आहे आणि सहज करायसारखी पद्धत आहे आणि त्यांना चांगला उपयोग होतो, फायदा होतो. म्हणून हे मी दर अमावस्येला सांगत असतो. आता तर उद्याच्याला ग्रहण पण आहे, विशेष, आणि शनी अमावस्या आहे. ही शनी अमावस्या ही विशेष समजल्या जाते आणि आपल्याला घडन तसं अन्नदान वगैरे काही करता येत असेल तर दान धर्म करावा अमावस्येच्या दिवशी.
कुणाला काही देता येत असेल तर द्यावा थोडंफार. म्हणून बऱ्याच जणांना शहरामधील लोकांना हे काही गोष्टी करता येत नाही, दानधर्म करता येत नाहीत. म्हणून आपण काय करतो, प्रत्येक आमुष्याला आपल्या मंदिरामध्ये अन्नदान हा कार्यक्रम ठेवतो, हे आपल्या पूर्वजांसाठी. तिथे तुम्ही दक्षिणा पाठवू शकता. तुम्हाला सहज काही समजा घडन तशी काळजी घडन तसं तसं काही नसतं की सर्वांना त्या कार्यक्रमाचा लाभ घेता यावा आणि आपली इच्छा असते की आपणही काहीतरी कुठेतरी दानधर्म करावं, आपल्या पितरांना तृप्ती द्यावी असं वाटतं. म्हणून आपण ही एक गेली 10 वर्षापासून ही सुविधा उपलब्ध केलेली आहे की प्रत्येक आमुष्याला सर्वांकडून काय थोडं जसं घडन तसं आपण दक्षिणा घेऊन ते अन्नदानाचा कार्यक्रम करत असतो. पुन्हा शिवाभिषेक अशा गोष्टी, बऱ्याचशा अशा गोष्टी केल्या जातात आपल्याकडे. तर हे फक्त आपल्या समाधानासाठी, आपल्या पितरांना तृप्ती भेटण्यासाठी ह्या गोष्टी केल्या जातात. तर आता प्रश्न राहिला आपला की ग्रहण काळामध्ये आजारी माणसांनी, वयस्कर माणसांनी, गरोदर मातांनी ते पथ्य पाळावेत, बाहेर जाऊ नये, सूर्यग्रहण वगैरे पाहू नये, अशा गोष्टी सांगतो आपण, करू नये ते, कारण ते घातक ठरू शकतं. ठरू शकतं म्हणजे होतच ते. तर आता प्रश्न उद्याच्याला आमुष्या आहे आणि ग्रहण पण आहे. पण तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे उद्या जरी ग्रहण असलं तरी ते आपल्या भारतामध्ये ते दिसणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही चिंता करण्याची आवश्यकता नाही आणि पाळण्याची सुद्धा गरज नाही, कुठले नियम सुद्धा पाळायची आवश्यकता नाही, कारण ते आपल्याला दिसणार नाही. एवढं एक लक्षात ठेवा. कुणाला जर मनामध्ये शंका असेल की बाबा मग आता ग्रहण म्हणतात तर मग ग्रहण मग आपण काय पथ्ये पाळायचे वगैरे, पथ्ये पाळण्याची आवश्यकता नाहीच आपल्याला काही, कारण ते ग्रहण आपल्याकडे दिसणार नाही, त्याच्यामुळं आपल्यावर कुठलाही विपरीत परिणाम होणार नाही. हे मी जाता जाता सांगून चाललो, कारण माझ्याकडे प्रश्न आले ग्रहण आहे ग्रहण आहे, मग कसं करायचं, काय पथ्ये पाळायचे वगैरे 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 वगैरे. पण हे जरी प्रश्न तुमचे असले तरी आपल्या भारतात न दिसल्यामुळे हे ग्रहण आपण ते पथ्ये पाळायची आवश्यकता नाही. आलं लक्षात? तर मंडळी, आपला जास्त वेळ घेत नाही आणि मला पण वेळ नाही. आता उद्याच्याला आमोशा आहे आणि आपल्या मंदिरात अन्नदानाचा वगैरे कार्यक्रम होतो, पूजापाठ, अभिषेक, पारायण वगैरे अशा गोष्टी असतात. तर ह्या कार्यक्रमाची तयारी करायची मला. तर मी आपला निरोप घेतो. आणि जर जाता जाता सांगतो तुम्हाला, जरी तुम्हाला कुणाला आपल्या ह्या कार्यक्रमासाठी दान धर्म पूजा पाठ काही करायचा असेल तर तुम्ही ही जी व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही दान धर्म दक्षिणा वगैरे फोनपे आहे तो नंबर, तर त्याच्यावर तुम्ही पाठवू शकता.
आणि पाठवल्यानंतर त्या स्क्रीनशॉट पाठवा तुम्ही आणि तिथं उल्लेख करा, एक मॅसेज करा की ही पूजासाठी आहे दक्षिणा अथवा अन्नदानासाठी आहे, प्रसादासाठी आहे, महाप्रसादासाठी आहे वगैरे असा उल्लेख करावा. तुमच्या पित्रांचे नाव असतील, ते पित्रांचे नावं तुम्हाला माहीत असतील तर ते द्यावेत आणि कोण दान धर्म करतंय त्याचं एक नावाचा उल्लेख करावा, म्हणजे आम्हाला त्या पद्धतीनं हे कार्यक्रम पार पाडता येतो. तर मंडळी, आता आपला निरोप घेतो आणि परत भेटणारच आहे. उद्या वेळ भेटला तर तुमच्याशी बातचीत करायला, नाहीतर परवाच्या दिवशी मी तुमच्याशी बोलन. तर तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.